महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही,
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक यांच्याकडून शासनाने काढलेला gr चुकीचा असल्यामुळे बागलाण पंचायत समितीसमोर निषेध करत केली होळी. संगणक परिचालक बारा वर्षांपासून शासनाकडे मागतायत न्यायाची भीक, तरी देखील होतोय अन्याय. शासनाकडे मागणी होती की यावर लवकर समितीच्या शिफारसीनुसार आकृतीबंधात सामावून घेऊन कामगार कायद्यानुसार किमान वेतन देण्यात यावे ही मागणी असताना काढला चुकीचा gr म्हणून या निषेधार्थ घोषणाबाजी करत केली होळी. यावेळी उपस्थित तालुका उपाध्यक्ष अभिषेक काकडे, तालुका अध्यक्ष पोपट पवार, सचिन गजानन ठाकरे, महिला अध्यक्ष वैशाली बिरारी, सोनाली सोनवणे आदी सर्व संगणक परिचालक उपस्थित होते. S nine T V वृत्तांत, मालेगाव.
यांच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन सांगितलं होतं की संगणक परिचालक यांना तीन हजार रुपये मानधन वाढवण्यात येणार आहे, तरी gr हा चुकीच्या पद्धतीने काढला. gr काढला तो पंधराशे रुपये ग्रामपंचायतकडून घेणार आणि पंधराशे रुपये कंपनी देणार, अशा पद्धतीने हा gr काढला. हा जी ही चुकीची पद्धत न वापरता शासनाच्या तिजोरीमधून आम्हाला सलग मानधन दिलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. संगणक परिचालकांना यावलकर समितीनुसार आकृतीबंधामध्ये घ्यायचं अशी आमची मागणी आहे, प्रमुख मागणी. परंतु शासन कुठल्याही पद्धतीने आमच्याकडे लक्ष देत नाही आणि वारंवार वेगवेगळ्या कंपन्या घेऊन येते आणि जो भ्रष्टाचार चाललाय उघडकीस, एकदम उघड्या डोळ्याने भ्रष्टाचार चाललाय, तरी तो भ्रष्टाचार शासनाच्या नजरेत का येत नाही ही शोकांतिका सर्व संगणक परिचालकांना येते आहे. कारण की बारा हजार तीनशे रुपये हे शासन घेत, कंपनी घेते आणि संगणक परिचालकांना फक्त सहा हजार नऊशे तीस रुपये मिळतात. याच्यावर जो मजुरी करतो त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे पगार मिळ मजुरी मिळते, तरी संगणक परिचालकांना फक्त सहा हजार नऊशे तीस रुपये मिळतात. ही अतिशय दयनीय गोष्ट आहे. आणि जी मोदी साहेबांची आणि महाराष्ट्र राज्याची डिजिटल महाराष्ट्र आणि डिजिटल इंडिया करण्याची जी भूमिका आहे ती भूमिका सर्व बारा हजार कोटी जनतेला ही भूमिका काम करत असताना संगणक परिचालक मदत करत असतो, तरी सुद्धा या संगणक परिचालकाची गळचेपी का केली जाते हे संगणक परिचालकांना समजत नाही. कारण उघड्या डोळ्यांनी भ्रष्टाचार चाललाय तरी शासन आणि प्रशासन ह्या गोष्टीकडे दखल का देत नाही, ही मोठी शोकांतिका मानली जाते. त्या त्यामुळे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून हा चुकीचा gr ची होळी करणार आहोत आणि शासनाने लवकर आमचे निर्णय घ्यावा, नाहीतर येत्या येत्या अधिवेशनात संपूर्ण महाराष्ट्रातून संगणक परिचालक हा आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्र जमून आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे संपूर्ण मंत्रिमंडळाला देखील माहिती आहे. संगणक परिचालक मुंबईमध्ये आल्यावर काय करतो आणि कशा पद्धतीने मुंबई बंद पाडल्याशिवाय राहत नाही, हा आमचा इतिहास आहे. हा इतिहास, मागील सगळा इतिहास त्यांनी बघावा आणि संगणक परिचालकांना योग्य तो न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. जी आरची होळी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.